And whatever has been done by our honorable councillor Shri Bobby Dada Tingre is amazing. We are enjoying a lot.
खूपच छान, आमची बचत होती आणि आमच्या मुलांना चांगलं शिक्षण भेटतंय, त्याबद्दल बॉबी अण्णा टिंगरेचं खूप खूप मनापासून आभार.
तसं म्हणायला गेलं तर गरिबांचा आशीर्वाद बॉबी दादांना मिळतोय.
आणि आमचं असं म्हणणं आहे की बॉबी दादा प्लीज 10वी पर्यंत ही स्कूल करा.
मी बॉबी दादांना सांगते की ना, माझी विनंती आहे की ही शाळा अजून वाढवा 10वी पर्यंत.
परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्याची मागणी 8वी ते 10वी असे सातत्याने करणार आहे.
फीज न भरता एवढंच प्रायव्हेटपेक्षा सुद्धा जास्त चांगलं शिक्षण ह्या स्कूलमध्ये मिळतं. बॉबी दादांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद आहे, कारण जेवढी व्यवस्था आहे ह्या शाळेमध्ये तेवढी अपेक्षापेक्षा सुद्धा जास्त आहे.
मला वाटतं पुण्यामध्ये ही दुसरी शाळा आहे जी इंग्रजी माध्यमाची शाळा झालेली आहे आणि ही माझ्या भागात झाली याचा आनंद मला झाला होतोय.
नमस्कार, मी राजश्री. आपण आहात Rajshree Badgujar यूट्यूब चॅनलवर. आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही विविध पक्षातील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी केलेल्या कामाचा आढावा घेत आहोत आणि त्याचे परिणाम प्रत्यक्ष जनतेसमोर ठेवण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर आज आपण आहोत धानोरी प्रभाग नंबर 1 येथील BTG English medium school, जी माजी Nagarsevak माननीय अनिल बॉब टिंगरेजी यांच्या माध्यमातून इथे सुरू करण्यात आलेले आहे.
आपण बघू शकता आता स्कूल म्हणजे क्लास वाईज स्कूल सुटते आणि तसे विद्यार्थी जमा होत आहे, पालकही जमा होत आहेत. नमस्कार सर.
Namaskar.
आपकी दो बेटियां हैं, यही स्कूल में पढ़ती है, तो ये स्कूल के बारे में आप क्या बताना चाहेंगे?
Yes. Yes. ये स्कूल के बारे में है कि this school has been shifted here since last 6 months and everything is going well, and whatever has been done by our honorable councillor Shri Bobby Dada Tingre is amazing. Okay, we are enjoying a lot, and whatever he is doing, that is also very good, and in future we also expect this to be happen. And things, yeah, as a parents, my opinion is the standard of education has gone up, which was earlier in that school.
And as a parents, what is your opinion?
Now from that, this has been gone way far behind that, and in future also it will be going up and up and up.
Means you are very happy.
Yeah, I am very happy. I am very happy. I am very happy.
What is your name and in which class are you?
Triveni. 6.
6. And what is your opinion about this school, teachers and everything?
This school is very beautiful and I like this school very much. And teachers are very good. Principal ma'am is very, very, very. I like principal ma'am. My dream is become a doctor.
Oh, wow. <laughs> Nice. And what is your dream?
My dream is artist.
Okay. Means she would be doctor and would be artist.
She want to become an artist, she want to become doctor.
All the best. And sir, your name?
My name is Govind Maheshwari.
Thank you so much.
Thanks a lot.
नमस्कार.
नमस्ते।
हिंदी और मराठी?
हिंदी हिंदी।
हिंदी, ओके. तो आपके बच्चे यहाँ पढ़ते हैं, तो ये स्कूल के बारे में आप क्या कहना चाहेंगे?
यहाँ पढ़ते हैं। स्कूल के बारे में हम यही कहना चाहते हैं कि बहुत बढ़िया है। अभी जो बाबा टिंगरे ने स्कूल चालू किया है बहुत अच्छा है, क्योंकि हम गरीबों को लिए अभी इतना फीस हर जगह इतना महंगा है, तो हम लोग के लिए तो भी हम लोग तीन बच्चे हमारे यहाँ पढ़ते हैं, बहुत अच्छा है, बढ़िया है कि स्कूल चालू किए हैं।
और बच्चे खुशी खुशी जाते हैं हर दिन?
ना ना, बहुत खुशी खुशी आते हैं और सब यहाँ के सब लोग भी अच्छे हैं, टीचर भी सही है, सब कुछ सही है।
और आपके बच्चे, तीनों बच्चे अभी इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ रहे हैं, तो आपको कैसा लगता है?
जी जी हाँ, बहुत अच्छा लगता है मैम, बहुत। अभी क्योंकि हम लोग इतना पढ़े लिखे नहीं हैं, अभी इंग्लिश मीडियम पढ़ रहे हैं, तो अपने आप को तो बहुत अच्छा ही लगता है कि हाँ बच्चे हमारे इंग्लिश मीडियम में पढ़ रहे हैं। हाँ, बॉबी दादा के लिए शुक्रिया है, बस धन्यवाद।
मतलब इन्होंने स्कूल शुरू करवाया है, इसीलिए बच्चे आज यहाँ पढ़ सकते हैं, वो भी बिना फीस के।
स्कूल हाँ पढ़ सकते हैं, हाँ, बिना फीस के।
तीनों बच्चों को आपको पढ़ाना है तो इतना फीस आप नहीं कर पाते हो, तो इसीलिए ये बढ़िया है आपके लिए.
नहीं कर पाते हैं। जी जी, बढ़िया लिए हमारे लिए बहुत बढ़िया है कि हमारे लिए क्या सब गरीबों के लिए बहुत बढ़िया है कि ये स्कूल चालू है। सब मिडिल क्लास के आदमी इतना फीस तो नहीं भर सकते बाहर, क्योंकि अपने लिए तो इतना बहुत बढ़िया हमारे लिए तो।
Thank you. धानोरी प्रभाग क्रमांक 1 येथील BGT English medium स्कूलमध्ये आपण आहोत आणि माझ्यासोबत काही पॅरेंट्स आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तुमचे मुलं इथे शिकतात, बरोबर?
हो.
कोणत्या स्टँडर्डला आहे?
हा?
कोणत्या इयत्तेत तुमची मुलं आहेत?
इयत्ता 6वी, इयत्ता 4थी आणि सेकंड क्लास.
इंग्लिश मीडियम शाळा आहे आणि खरं तर बाहेर खूप भली मोठी फीज आपल्याला द्यावी लागत असते, पण मुलांना आपल्याला फीज द्यावी लागत नाही.
हो, इंग्लिश आहे.
तर मग तुम्हाला कसं वाटतं?
खूपच छान, आमची बचत होती आणि आमच्या मुलांना चांगलं शिक्षण भेटतंय, त्याबद्दल बॉबी अण्णा टिंगरेचं खूप खूप मनापासून आभार.
आणि मुलांना कसं आवडतं शाळेत यायला?
हो, खूपच आवडतंय मनापासून, कारण का जे इंग्लिश मीडियममध्ये प्रायव्हेटमध्ये जे शिक्षण नाही आहे ते इथे आहे. इथलचे टीचर पण खूप छान आहेत आणि जे आहेत बॉबी अण्णा टिंगरे त्यांनी पण खूप आम्हाला मदत केल्याबद्दल धन्यवाद. आमच्या मुलांना चांगलं शिक्षण भेटतंय त्याबद्दल पण धन्यवाद.
आणि आता तुमच्या मुलांमध्ये जे बदल होत आहेत ते बघून तुम्हाला आई वडील म्हणून कसं वाटतंय?
खूपच छान वाटतंय.
कारण आज आपण सगळे मध्यम कुटुंबातले आहोत आणि आपल्या मुलांना आज इंग्लिश मीडियम मध्ये शिकायला मिळतंय.
हो, त्याबद्दल तर खूपच अभिमान आहे आम्हाला की आमच्या मुलांना पण इंग्लिशचं शिक्षण भेटतंय, जे आम्ही बाहेर फी देऊन करू शकत नाही ते आम्हाला फ्रीमध्ये भेटते, त्याबद्दल पण खूप खूप आभार.
आणि शाळेबद्दल काय म्हणू शकता मग तुमच्या शब्दात कसं वर्णन कराल शाळेबद्दल?
आमची अशी खूप अपेक्षा नव्हती, पण त्यापेक्षाही अपेक्षेपेक्षा खूपच छान आमचं दादासाहेब बॉबी टिंगरे यांनी खूप आमचा मनापासनं म्हणजे मुलांना शिक्षण दिले, त्यांची खूप योग्यतेने काळजी घेतात, मुलांना व्यवस्थित बघतात की काय चाललंय, आठवड्यातनं एकदा दोनदा इंटरव्ह्यू मध्ये देतात, अधूनमधून चक्कर मारतात, आमच्या मुलांकडे लक्ष आहे. खूप टीचर पण खूप सुंदर आहेत, इथलचे जे मामा आहेत ते पण खूप छान आहेत, मुलांची काळजी घेतात, त्याबद्दल खूप आमचं मनापासून आभार आहे की आमच्या मुलांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतली जाते.
धन्यवाद.
Thank you.
Fees न भरता इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये तुमच्या मुलांना शिक्षण मिळतं, ते एक पालक म्हणून तुम्हाला मोठा दिलासा आहे का?
खूपच मोठा दिलासा असं म्हणण्यात असं कमीच पडतात ते शब्द, कारण दुसऱ्या प्रायव्हेट स्कूलमध्ये 40, 50, 60 पर्यंत फीज ऐकलोय आपण, पण ज्यांची परिस्थिती नाहीये त्यांना ही स्कूल बेटर आहे. आणि फीज न भरता एवढंच प्रायव्हेटपेक्षा सुद्धा जास्त चांगलं शिक्षण ह्या स्कूलमध्ये मिळते, कारण टीचर सुद्धा एवढे रिलेटिव्ह म्हणजे काहीतरी कनेक्शन असल्यासारखे राहतात, पॅरेंट्ससोबत सुद्धा मन मोकळेपणाने राहतात आणि टीचर स्टुडंटसोबत सुद्धा तेवढंच मन मिळावू, काही जरी नाही आलं तरी त्यांना सांभाळून घेऊन एकदम सगळ्यांसोबत पुढे घेऊन जातात शिक्षणाच्या बाबतीत. पण असं हे नाही, म्हणजे एकदम वेगळं वातावरण आहे ह्या स्कूलमध्ये, एकदम प्रेमळ आणि एकदम काय म्हणतात त्याला, मन मिळाऊ स्वभाव आहे सगळ्या टीचरांचं, सगळ्या ह्यांचं.
सगळे टीचर एकदम बेस्ट आहेत, सगळे पॅरेंटच्या बाबतीत सुद्धा आणि स्टुडंटच्या बाबतीत सुद्धा.
तर हा बदल शक्य झाला, तर या मागचं काय महत्व आपण सांगू शकता?
महत्व म्हणजे दादांनी जे आम्हाला ही स्कूल अवेलेबल केली तर त्यांच्या बाबतीत म्हणजे खरंच धन्यवाद दादांचं, बॉबी दादांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद आहे. कारण जेवढी व्यवस्था आहे ह्या शाळेमध्ये तेवढी म्हणजे अपेक्षापेक्षा सुद्धा जास्त आहे असं म्हणायला हरकत नाही.
तुमचं नाव आणि कुठे राहता तुम्ही?
आरती जाधव. आम्ही बर्माशेलला राहतो आणि एवढी पण परिस्थिती म्हणजे माझी तिन्ही मुलं ह्या स्कूलमध्ये आहेत आणि तिघांचे म्हणजे शाळेमधले जेवढे संस्कार आहेत ते तिघांमध्ये उतरले. अगदी छान त्यांचं स्वभाव, अभ्यास सुद्धा एकदम छान असं हे झालंय. आणि प्रत्येक कॉम्पिटिशन असू द्या, काहीतरी कार्यक्रम असू दे, माझी सहावीची मुलगी प्रत्येक ह्याचे पार्टिसिपेट असतात ती.
म्हणजे तुमच्या मुलांचा सर्वांगीण विकास होतोय.
विकास होतोय.
आणि जेव्हा मुलं इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकताय तर तुम्हाला कसं वाटतं? कारण तुम्हाला ते मिळालं नाही पण आज मुलांना मिळतंय.
खूप छान असं म्हणजे वेगळं काहीतरी मिळतंय त्यांना शिक्षणाच्या बाबतीत तर सुद्धा आणि बाहेरचे सुद्धा जे काही कॉम्पिटिशन असतात किंवा काहीतरी परीक्षा, मंथन, स्कॉलरशिप वगैरे काय जे काय अवेलेबल आहे ते सगळं ह्या स्कूलमध्ये भेटतं आणि खूप छान ह्याच्याने ते पार सुद्धा पाडतात. आणि सगळ्यांच्या वतीने बॉबी दादांना खूप खूप आभार.
आणि या शाळेतल्या उपक्रमांबद्दल काय सांगू इच्छिता आपण?
उपक्रम जे दादांनी कॅम्प्युटर जे अवेलेबल केले स्कूलमध्ये, डोनेट केले तर स्टुडंटला भेटते ते शिकायला. कॅम्प्युटर वेगवेगळं नॉलेज त्याच्यामधून देतात आणि मोबाईल नेटवर्कचे सुद्धा त्यांना असे वेगवेगळे बाहेरचे वगैरे असे शिक्षणाच्या व्यतिरिक्त पण छान असे ॲक्टिव्हिटी वगैरे करायला भेटतात त्यांना स्कूलमध्ये.
तुमचे मुलं इंग्लिश मीडियम मध्ये आहेत आणि होमवर्क वगैरे घरून दिलेला असतो, तर त्यामुळे तुम्हाला काही असं कठीण वाटतं का घरी का करता येत नाही असं कधी?
नाही, कठीण तर एवढं काय वाटत नाही आम्हाला, कारण खूप चांगल्या रीतीने त्यांना जेवढं इंग्लिशमध्ये शिकवलं जातं तेवढं मराठीतून सुद्धा त्यांना ट्रान्सलेट केलं जातं. हिंदी, मराठी सगळ्या म्हणजे तिन्ही लँग्वेजमध्ये त्यांना शिकवलं जातं. आतापर्यंत तर अभ्यासात काही अडचण तर एवढी आली नाहीये, पण ही शाळा 7वीपर्यंतच आहे आणि ह्या शाळेत टीचर कमी आहेत, तर 2 टीचर तरी वाढून द्यावा आणि ही स्कूल जरा थोडी मोठी 10वीपर्यंत झाली तर खूपच छान आहे, कारण अजून ह्या शाळेतल्या मुलांची प्रगती अजून थोडी वाढेल आणि जेवढे अपेक्षा जे आहे ह्या स्कूलपासून तेवढे प्रायव्हेट स्कूलमधून आम्हाला नाही आहेत, पण ते ह्या स्कूलमधून जास्त आहेत अपेक्षा.
म्हणजे हे कॉर्पोरेशन ची जी इंग्लिश मीडियम स्कूल आहे तुमच्यासारख्या मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा आहे.
दिलासा भरपूर,
आणि ही स्कूल जी दादांनी सुरू केली आहे त्याच्यामुळे तुमच्या प्रभागातील लोकांना त्याचा खरा तर फायदा होतोय.
खूप खूप फायदा आहे. आणि तसं म्हणायला गेलं तर गरिबांचा आशीर्वाद बॉबी दादांना मिळतोय असं म्हणतात.
धन्यवाद.
खरंच छान आहे.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचे मुलं इथे शिकतात, कोणत्या स्टँडर्ड मध्ये?
माझा पुतणे हा, तर तो आता थर्ड स्टँडर्डमध्ये इथे शिकतोय.
ओके. हा हा. तर शाळेबद्दल, इथल्या वातावरणाबद्दल काय सांगू इच्छिता आपण?
शाळेचं वातावरण खूपच चांगलं आहे. तसं शिक्षक सपोर्टिव्ह आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे चांगलं शिकवतात आणि शिकवण्याबरोबरच मुलांना संस्कार पण चांगले देतात. आणि तसंच बॉबीदादांनी जी ही शाळा चालू केली आहे तर त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर खरंच खूप त्यांचे आभार, कारण मिडल क्लास लोकांना एवढ्या म्हणजे फ्रीमध्ये शिक्षण भेटणं आणि ते पण इंग्लिश मीडियममधून खूप कमी लोक असं करू शकतात. सो त्यांचे खूप खूप आभार.
म्हणजे तुम्हाला फी नाहीच आहे इथं?
नाही नाही,
म्हणजे कॉर्पोरेशनच्या अंडर येणार ही स्कूल आहे जिथे इंग्लिश मीडियम मध्ये शिक्षण होतंय मुलांचं आणि तेही म्हणजे तुम्हाला फी द्यावी लागत नाहीये.
हो, नाही, काहीच फी द्यावी लागत नाही त्याच्यासाठी.
आणि मग हे मुलं जेव्हा घरी येतात तेव्हा तुम्हाला पॅरेंट्सला कसं वाटतंय? कारण आता हे इंग्लिश बोलतायत, इंग्लिश वाचतायत.
खूपच छान, खूपच छान. म्हणजे ज्या सोयी आम्हाला पूर्वीच्या काळी म्हणजे आम्ही मिलेनियल जनरेशनमधून येतो तर त्या टाईमला आम्हाला एवढ्या सोयीसुविधा नव्हत्या आणि ह्या टाईमला बॉबीदादांनी ती सोय करून दिली आहे, खूपच छान. त्याच्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
Hi girls.
Hello.
कारण ह्या माझ्याशी बोलण्यासाठी उत्सुक होत्या. तर तुम्ही ह्या शाळेत शिकताय बरोबर?
हा.
तू कोणत्या स्टँडर्ड मध्ये?
6.
6. तर तुला शाळेबद्दल काय वाटतं?
मला असं वाटतं आता मी 6 स्टँडर्ड म्हणजे मग मला असं वाटतं की 10 स्टँडर्ड बंद व्हावं अशी माझी विनंती आहे.
कुणाला?
सगळ्यांना.
म्हणजे आता ही कॉर्पोरेशनची शाळा आहे.
आणि हा, इथं फी नाही द्यावं लागत ना आणि टीचर्स पण खूप चांगले आहेत म्हणून.
मग आता ही 7वीपर्यंत शाळा आहे आणि तुला अजूनपर्यंत शिकायचंय.
हा, मी बॉबी दादाला सांगते की ना माझी विनंती आहे की ही शाळा अजून वाढवा 10वी पर्यंत.
हा. अरे वा. <laughs>
Thank you.
माझं असं म्हणणं आहे की मी पहिल्या स्कूलमध्ये होते ना, तर मला तिथं मला असं कुठल्याच फंक्शनमध्ये मला जास्त डान्स वगैरे असायचा ना, तर मला घ्यायचे नाही. तर मी जेव्हापासनं या स्कूलमध्ये आली आहे तेव्हापासनं सगळे फंक्शन्समध्ये किंवा डान्स वगैरे असतात, तर त्या टायमिंगला मला ह्यांनी घेतलं आणि मला ह्यांच्याकडनं आमच्या सगळ्यांना फीससुद्धा भेटती की आमच्या म्हणजे ह्यांच्याकडनं आम्हाला मदत भेटती.
तिकडे तिकडे
आमच्याकडे जर पैसे नसले की आम्ही त्याच्यानी स्कूलसाठी युनिफॉर्म घेतो. काही काही असे स्कूलमध्ये आहेत की ज्यांना युनिफॉर्म घ्यायला पैसे नाही, पण ह्या स्कूलमध्ये असं आहे की सगळ्यांना पैसे भेटावा आणि सगळ्यांनाच म्हणजे मदत भेटावी. खूप चांगलं आहे. Thank you.
हा, म्हणजे खरं तर तुम्हाला कुणालाच फीज नाहीये, बरोबर?
हो.
आणि तुम्ही ते इंग्लिश मीडियम मध्ये शिकता आहात, तर हा एक्सपिरियन्स तुम्हाला कसा वाटतोय?
आम्हाला खूप छान वाटतोय आणि आमचं असं म्हणणं आहे की बॉबी दादा प्लीज 10वी पर्यंत ही स्कूल करा. Thank you.
तर आपके बच्चे यहाँ कौन से स्टैंडर्ड में हैं?
एक 7 में है, एक 4 में।
मतलब आपके दो बच्चे यहाँ पढ़ते हैं?
हाँ, दो बच्चे।
तो ये स्कूल के बारे में क्या कहना चाहेंगे?
स्कूल अच्छा है मैम, अच्छे मैम है, सब अच्छे से पढ़ाते हैं। और क्या चाहिए? और प्राइवेट में उतना नहीं हमारा हैसियत है, इसलिए इधर डाला। टीचर भी अच्छे हैं, पढ़ाते हैं अच्छे। और
और फीस कितना यहाँ?
फीस तो नहीं है, फीस नहीं है, अभी फीस नहीं देना पड़ता, अच्छा ही है, पर उससे अच्छा टीचर अच्छे पढ़ाती, बच्चे के ध्यान देती, वो मायने रखता है। हाँ, फीस का क्या, फीस तो नहीं लगता पर।
आपल्या मुंजाबा वस्तीतील शाळा जी इंग्रजी माध्यमाची आहे ती शाळा सुरू करण्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करावे लागले. ते शाळा सुरू करण्याचा जे आमचा उद्देश आहे तो त्या मुंजाबा वस्तीमध्ये मध्यमवर्गीय कामगार वर्गाची मुलं आहेत. खाजगी शाळेमध्ये अधिकची फी असते आणि ह्या अधिकच्या फीला कंटाळलेले बरेच पालक आहेत. म्हणून आपला जो भाग आहे मुंजावस्तीचा हा सगळा मध्यमवर्गीय भाग असल्यामुळे त्या ठिकाणी शाळा बांधावी असा आमचा निर्णय झाला. शाळा आम्ही बांधली आणि कोविड आलं. कोविडच्या दरम्यान कोविडच्या काळामध्ये काही काळ ते शाळाचं काम थांबलं, परंतु ह्या सगळ्या समस्येतनं बाहेर पडून ती शाळा एकदाची पूर्णत्वात गेली. आता शाळा इंग्रजी माध्यमाची करायची होती म्हणून अशा सिच्युएशनमध्ये आम्हाला शिक्षण मंडळाची मान्यता, पुणे महानगरपालिकेची मान्यता घ्यावी, त्याच्यानंतरच ती चालू करावी, याच्यासाठी एक वर्षाचा काळ आमचा गेला. आणि एकदाची त्या सगळ्या मुख्य शिक्षण मंडळाच्या मुख्य सभेची मान्यता होऊन तो दिल्लीकडे प्रस्ताव दाखल केल्यानंतर आम्ही मराठी इंग्लिश माध्यमाची शाळा सुरू केली. मला वाटतं पुण्यामध्ये ही दुसरी शाळा आहे जी इंग्रजी माध्यमाची शाळा झालेली आहे आणि ही माझ्या भागात झाली याचा आनंद मला झाला होतोय. ही शाळा जेव्हा चालू झाली तर ॲडमिशनसाठी खूप गर्दी झाली आणि एकंदरीत 500 विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी प्रवेश झाला. आणि आज महानगरपालिकेच्या वतीने मोफत शिक्षण, कपडे, शूज किंवा पुस्तकं वगैरे हे सगळं शिक्षण मोफत मिळत आहे. आणि हा सगळा आनंद आमचे भैरव मुंजावस्तीचे सगळे नागरिक आणि त्यांची जी मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, हे सगळे घेत आहेत. जेव्हा ती शाळा भरली याचा आनंद मला खूप झाला. शाळा भरल्यानंतर ती किती छान वाटते हे सगळं पाहून आम्हाला खूप आनंद वाटला.
आणि एक गोष्ट, आता पहिली नर्सरी ते सातवीपर्यंत ही शाळा आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्याची मागणी आठवी ते दहावी असे सातत्याने करणार आहे. आता ह्या शाळेला वर्ग कमी आहेत, पण आम्ही ते वर्ग वाढवणार आहे येणाऱ्या काळामध्ये आणि अजून आपल्या भागाला सोयीस्कररित्या शाळा मिळवून देऊ. म्हणजे शाळेची इमारत अजून वाढवू आणि वर्ग वाढवून अजून विद्यार्थ्यांना प्रवेश देऊ. सातवीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर आठवी, नववी, दहावी ह्याची सुद्धा मान्यता घेण्याचा आमचा आता पुढचा मानस आहे. त्याच्यामुळे बाकीचे जे शाळा आहेत आमच्या मराठी माध्यमाच्या, त्याच्यासुद्धा पटसंख्या आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करतोय. आणि सगळ्यात शेवट, ही शाळा जी आम्ही चालू केली आणि जे पालक आणि मुलं आनंदात तिथं बागडताना दिसतात, त्याचा आनंद अतिशय मोलाचा आणि महत्त्वाचा वाटला मला. धन्यवाद.